मित्रांनो, आज रेटरे धरण ते मैदान झालं आणि त्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी लखन आहे आपल्यासोबत. आज पायरा चिक्या बरं केला. आज पायरा किती दिवसात नाही झाला?
पैरा आमचा 25लाच ह्याला झालेला, पण काय झालं होतं, आम्हाला तिकडे पळाय म्हणजे थोडा बैल आजारी होता आणि मग ते आजारी असल्यामुळे त्यांना सांगून दिलं की आमच्या बैलाला थोडा आजारी आहे. मुंबईतनं गेलो होतो ना 26 जानेवारीला, त्याच्या आधीच आम्हाला पळायचं होतं, पण बैल आजारी पडला होता मुंबईतनं आल्यावर. तर मग आम्ही आमच्या इकडे सेकंदला पळालो, त्यांना सांगितलं आपण एक मैदान पळू, तर त्यांनी म्हणजे चालते, मग एक काम करा म्हणजे मला 1 तारखेला द्या.
आता प्रेक्षकांची इथल्या घाटावली इच्छा असते की बाबा लखन मैदानात कायम दिसावं, बैल कधीतरीच का दिसतो?
म्हणजे बैल आजारी होता, पायाचं म्हणजे ते खुरकूत झालं होतं बैलाला, तर ते नक्या म्हणजे थोड्या थोड्या नक्या सुटल्या होत्या त्याच्या पायाच्या, म्हणून आम्ही थोडासा बैलाला आराम बी दिला. आणि मग वाईट आमच्या इकडे काय 300 फूट पळायचं असतं, आम्ही मग सेकंदला पळालो. तर मग तिथून मग सेकंदला बरा बैल पळाला, तर आता 3 फेऱ्यात आता इकडेच राहणार बैल.
ज्या ज्या वेळेस लखन इकडं आलाय त्या त्यावेळेस मोठ्या मैदानात ते नंबर केलेला आहे, बकासूर सोबत असेल किंवा आज चिक्क्यासोबत पळाला.
नाही, बैल चांगलं आहे, बैल पळायला म्हणजे काय नाही का, आता तिकडनं आला की बैल घरनं आला म्हणजे आमचा बैल म्हणजे तिकडून तावातच येतो, कारण की घरी बैलाला दूध वगैरे जास्त असतो ना इकडे, म्हणजे बाहेरचं दूध आम्ही जास्त पाजत नाही बैलांना, म्हणून काय तिकडे जास्त दिवस थांबाय पण पुरत नाही आम्हाला. आमच्या घरी गाई वगैरे असतात ना, गाईंचं घरचं दूध असते, गिर गाईंचं.
आता तुम्ही सांगताय दूध पाजता त्याला, आता या भागातली लोक काय म्हणतात, दूध जर पाजलं तर बैलाला पचत नाही किंवा कप वगैरे असल्या समस्या असतात, त्याचं असं काही दिसत नाही.
नाही, आमच्या इकडं जर म्हणलं तर सगळं दूध पाजणारच, कुठल्या बैल असू द्या, पळो आगर नाही पळो, आमच्या इकडे दुधाचा प्रमाण असतोच, कारण की ह्या बैलाला आम्ही 5-5 लिटर एका टाइमला दूध पाजतो. आणि पाजतो म्हणजे असं नाही की, कारण की ज्यावेळेस आपल्याला बैला न्यायचं असलं तर त्यावेळेस आपल्याला बी ताकद लागेल ना अंगात, तसं त्या बैलाला पण दूध लागत, म्हणजे बाकीचा खुराक तर असतोच.
मग आजचा विजय झाला, ह्यो आता विजय श्रेय कोणाला देत चला?
विजय म्हणजे खूप दिवसात आम्हाला एक नंबर भेटलाय, कारण की बरेचसे लोक आम्हाला म्हणत होते बैल आता थोडा कमी आलाय, उन्हाळा चालू झालाय. तसं काय नसते, बैल आजारी असते का काय त्याचं दुखत असते काही, तसं काय कोणाचा बैल थांबत नसतो. ते मुखजीत बरं, ते कधी पळते कधी थांबते, त्याच्या पोटात जाऊन थोडा बघितलाय आपण.
आज किती दिवसातून एक नंबर झाला?
आम्ही मुळशीत केला होता बकासूरबर एक नंबर, तेव्हापासून आज एक नंबर केला, मग तेव्हापासून बैलच घरी नेला आम्ही, इकडे आलोच नाही परत.
ज्यावेळेस सगळीकडे चर्चा चालते की बैल आता कमी आला, त्यावेळेस काय वाटतं?
कमी आला का असं वाटते का मैदानात पण जाऊ वाटत नाही, कारण की लोक असं वाटते मैदानात जर गेलं गाडीने समजा गट काढते, गटात कोणी झोपत नाही, पण ज्यावेळेस सीमेला गाड्या टाच लागते आणि गाडीने मार खाल्ला ना लय वाईट वाटते, कारण की एक नंबरमध्ये जो बैल पळतो ना तर ते जल्लोष वेगळाच असतो. आणि मार खाल्ला तर असं काही नसते, मार तर सगळ्याच हे खायच लागते किती जरी असला तो, पण त्यावेळेस आपल्याला हे वाटते की आपलं कुठेतरी चुकलंय, आपलं कुठेतरी चुकते कुठेतरी काय, ते सुधारणं काम आपलंय.
मग ते आपण सुधारायसाठी आपण इकडं उपयोग नाही ना बैलाला आप देऊन, म्हणून आमच्या इकडे लगेच आम्ही बैल घेऊन जातो.
आता आज ह्यो विजय झाला, ह्या विजयाचा काय आनंद आहे?
आनंद खूप आहे. मला घरनं पण फोन आले भावांचे यांचे, म्हणे केला एक नंबर, अभिनंदन म्हणे तुला, कारण की बैलच आपल्या भरोश्यावर राहतो इकडं, भाऊ येत नाही तर.
ह्यो बैल जेव्हापासून तुमच्या जीवनात आला काय बदल झाला हो? कायम तुमच्या चेहऱ्यावर एक स्माईल असते.
स्माईल म्हणजे बैलाने आपल्याला काहीच नाही ठेवलं अपेक्षाला, सगळ्या अपेक्षा पूर्ण केल्या त्याने. आणि बैल आपला ऐकणार एक नंबर, कधी आपल्याला त्याने हेच नाही केलं. ज्यावेळेस आपण तोंड बारीक झालं त्यावेळेस बैल लय जीव काढून पळणार, त्यांनी तर तोच केलं. तर आमच्या इकडे पण सेकंदा बरेच लोक म्हणले तर सेकंदा बैल तिकडे 3 फेऱ्यात पळून आला तर सेकंदा एक नंबर नाही करणार, तर बैलाने तिकडे पण गेलो त्या दिवशीच एक नंबर केला. असे आम्ही 16 म्हणजे 10 नंबर केले, 10 दिवस 10 नंबर केले, रोज बैल पळायला असायचा.
मित्रांनो, 10 दिवस 10 नंबर केले, ह्याच्यावरूनच कळते की पाळणारा बैल कधी थांबत नाही. तर पुढच्या मैदानासाठी आपण त्यांना शुभेच्छा देऊया. धन्यवाद. आज, मित्रांनो, आज लखन सोबत पळाला चिक्या. आज दुसऱ्यांदा मुलाखत आपल्या चॅनलवरती होती. शेट आहे ते शेट, आज पुन्हा एकदा मोठं यश आणि एक नंबर.
आज विशेष म्हणजे बरं का, मनोहर शेठ लखनचे मालक आहेत ना संभाजीनगरचे, त्यांचं मुख्य करून मी अभिनंदन करतो. त्यांनी आम्हाला बैल हा पहिल्याच महिन्यात म्हणजे दिला. आमचा पायरा आधीच होता आणि त्यांचंही माहीत आम्हाला बैल देण्याचा होता, पण बैल थोडा पाठीमागं तो आजारी होता, त्याच्यामुळे त्यांना देता आला नाही आणि तो तिथंच पळत होता. त्यांना थोडी शंका होती बैलाची बाबा की त्रास होतोय बैलाला वातावरणाचा, क्लायमेटचा. तर आज आमच्या मनासारखी आमची म्हणजे पाटील ड्रायव्हरचं मत पहिल्यापासून होतं की ही गाडी जी आहे ते आपली पळणार, कारण का आम्हाला आमचं खोंडा किती गेलं तरी अजून साधारणपणे बैल नाही येतो. तर ओढ आपल्याला कसं आहे, बैल हा ओढणार लागतो आपल्या बैलाला. म्हणजे आज बैलाबरोबर आमच्या घोडं जरी घातलं ना पळताना तर त्याच्या एवढा तो पळतो, आणि एक साधा बैल जरी घातला तर एवढा तो पळणार. त्याची एक थिअरी आम्ही ओळखलेली आहे बैलाची. आणि सगळ्यात महत्त्वाचं बरं का याच्यामध्ये, सकाळी ज्यावेळेस गाडी आमची गटाला पळाली त्यावेळेस आम्हाला वाटलं आज काहीतरी म्हणजे गुल्लाचं मानकरी आपण होतोय. आता शेवटी कसं आहे, सगळे नंदी आपलेच आहेत जे येतात इथले सगळे ते. आणि त्यात आमचं एक मत होतं बरं का की आज गाडी आमची गुलात राहावी. आता एक नंबर म्हणजे कसं आहे, नशिबाच्या पण काही गोष्टी असतात, गाडी लक फॅक्टरमधनं लागणं. आज सीमी आम्ही जसा कडनं काढला, थोडासा बॅड लक झाला, गाडी आमची सुटलेली नव्हती, पण तरी साधारणपणे बैलांनी गाडी ओढून लावली दोन्ही बैलांनी आमच्या.
आता शेट कसं आहे माहिती आहे का, आता चिक्या पण स्पीडचा बैल आहे, पण तो तुम्ही सांगितलं अजून त्याचं वय नाही. आता लखन बघितला तर आत्ता ह्या सीझनचा फुल स्पीडच्या बैलात त्याचं नाव घेतलं जातं. असं कुठं वाटलं नाही की वासरू बाबा त्यावर टाकलं तर कुठेतरी भीती खायली किंवा काय?
नाही नाही, काय झालेलं आहे बरं का, पाठीमागं ही गाडी खूप पळाली होती. बारामतीच्या मैदानामध्ये त्यांनी मला वाटतं एक नंबर केला त्या गाडीनेच त्या. आणि चिक्याची खासियत काय, जेवढा साईडचा बैल पळतो तेवढा तो पळतो. आणि त्याच वेळेस गाडी ही सुट्टी पळाली होती, सुट्टी निकाल घेतलं होती त्यावेळेस त्या गाडीनं. त्याच्यामुळे आम्हाला कॉन्फिडन्स होता की गाडी ही आज गुलालात राहणार, असा आम्हाला थोडासा आत्मविश्वास होताच पहिल्यापासून. आणि लखनवर महत्त्वाचं म्हणजे लखन बैला आमचा खूप विश्वास आहे. ज्याप्रमाणे आम्ही समजा आज बकासूरमध्ये पळतो, पाखऱ्यात पळतो. म्हणजे ही जी ठाम बैल आहेत ना, ह्याच्यामध्ये बैलाची अडीगुलात राहतेच आमच्या त्याच्यामध्ये.
शेठ, तुमचं हे नियोजन जर बघितलं ना, ज्या त्या मैदानात मित्रांनो जाईल त्या मैदानात काय होतं माहिती आहे का, आता बैलगाडी मालक भरपूर असतात. तुम्ही बैल घेतला 55 लाखाचा, पण तुमचं जे नियोजन आहे ना परफेक्ट असतं, जेणेकरून त्याच्या नावाला बाटा लागाय नको, कायम टॉपचा पायरा.
हो ना, काय राहते, मी थोडंसं बरं का प्रेमापोटी काय वेळेस बैल दिला म्हणजे काय हो का, ह्याच्यामध्ये काही लोक म्हणतात वायदीचं, पण असं काय आपल्याला काय जाणवलेलं नाही याच्यामध्ये. पण ज्यावेळेस मी शब्द गेले, बैल गेला खालच्या थोड्या पायऱ्यात पळाला 2-3 पायऱ्यामध्ये, पण नंतर जाणवलं की बैल त्याच बैलावर पळतोय. नंतर आम्ही ठरवलं बैल हे चांगल्या पायऱ्यात पळवायचं आणि त्याला पायरी यायचे, पण बॅडलं काय व्हायचं आमचं कुठं आम्ही शब्द गेलेला असतो आणि शब्दाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बरं का महत्त्व दिलं पाहिजे लोकांनी. मी तर देतोच, शब्द गेल्यानंतर तिथं पळणं गरजेचं असतं. मग ती गाडी आपली इथं राहू किंवा न राहू, त्याबद्दल म्हणजे कसं आहे, आता ड्रायव्हर इजूभाऊ यांचं एक मत यायचं किंवा अमोल खोटे आहेत ना, आबांचं करतात, आबांचं मत एकच शिकवणे आहे आम्हाला की एक तर तुम्ही शब्द दिल्यानंतर कधीच पलटायचं नाही. आणि आमचंही बरं व्यावसायिक असल्यामुळं आम्हाला माहीत आहे शब्दाला ह्याच्यामध्ये खूप महत्त्व राहतं आणि ह्याच्यातही तेच करणं गरजेचं आहे.
मित्रांनो, त्यांनी चांगला सल्ला सांगितला आहे की आत्ताच्या मुलांना शिकण्याजोगं आहे, कारण आत्ताचं काय होतं माहिती आहे का, सगळ्यांना लवकर यश पाहिजे आहे, सगळं पाहिजे आहे, पण ह्या क्षेत्रात शब्द पण तेवढाच महत्त्वाचा आहे. जर तुम्ही शब्द पाहिला तर तुम्हाला पडत्या काळात ह्या क्षेत्रात लोक साथ देतील. आणि विजू भाऊ पण आहेत, आज त्यांचेही दोन शब्द घेऊया, कारण या क्षेत्रात भरपूर वर्ष त्यांनी काढलेले आहेत. काय सांगचाल आज चिक्याविषयी काय सांगचाल?
गाडी चिक्या चांगलाच पळतोय. नियोजनला अजय शेट आहेत, अमर शेट जगताप कारुंडे, त्याचबरोबर आटील ड्रायव्हर आणि त्यांचा मित्र अमोल अमर सोनगावचा पोरगा आणि त्यांची टीम अगदी चांगली आहे.
अमर
सगळं नियोजन पद्धतीनं करून करतात. आणि ह्याबरोबर जे बैलावर घातलं त्या बैलावर गाडी चिक्या चांगलीच पळते. जेवढा पुढचा बैल पळतो त्या पद्धतीने पळतो, कुठल्या बैलाला त्रास देत नाही. त्याचबरोबर आज जी लखनची गाडी होती पाठीमागे ते पळाले, त्यांचं बी मी त्यांना धन्यवाद देतो, कारण खूप लांबून बैल येतो हे. कारण मी ऐकून आहे की खालचे जे शंकरपटातले टोटल मैदान झाले कालच्या महिन्यात, टोटल मैदान त्या बैलांना मारलेत नागपूरपर्यंत, पण ह्यांच्या एक प्रेमाखातीर तो बैल लगेच ह्यांचं कॉन्टॅक्ट झालं, त्या पद्धतीने आलं. त्यांच्या बी टीमला मी संभाजीनगरच्या शेटला आणि त्यांच्या टीमला आवे असतील बाकीचे ह्यांच्या टीम त्यांना बी धन्यवाद देतो. गाडी चांगली जुगून पळाली, त्यामुळे फायनलच्या अगोदरच लक्षात आलं की थोडं गाडी ही एक नंबर करेल.
विजू भाऊ, आता तुमची भरपूर वर्षे या क्षेत्रात गेलेत, या चिक्याकडे बघितलं कुठल्या बैलाची आठवण होती तुम्हाला?
आता चिक्या ह्यात बऱ्याच जाते ही बैल आहेत बरं का. आपल्याकडे एक बाब्या पळत असताना मेल्याला राजा, कुमठ्याचा राजा म्हणून एक बैल पळत होता खिलार, त्या पद्धतीनं ही ह्याची ठेवण आहे. म्हणजे प्युअर खिलार मधला बैल आला आहे. त्याची ठेवण, छाती, पाय, खुऱ्या बेऱ्या उग, आणि बैल हा काढला खुटीवून सोडल्यावर तुम्हाला त्याचं ते कळणार की बाबा हे पळतोय किंवा काय, नाही तर अतिशय शांत असा समोर गेलं तर तेवढा धावल्या पुरं काढणार असं, आणि जातीला प्युअर बैल ह्यो.
आता या वर्षीची सगळ्यात मोठी खरेदी आहे, 55 लाख शेटने दिलं, फिटलं का?
मन अर्थातच, कारण काय सगळं गुलालात बैल गेला की त्यांचं समाधान, त्यांना काय पैसा सर्वस्व देवाने दिलंय. त्यांचे वडील आप्पा हे आमचं जुनं खेळगडी, त्यावेळेला हे सगळे शाळेत होते. हे अमर शेठ असतील, अजय शेठ असतील, ह्यांचा खूप मोठा बिझनेसमॅन चावला आहे, म्हणजे मोठा आहे. त्यातनं बी वेळ काढतात, पण ह्यांना फक्त काय गुलालाची आवश्यकता आहे. प्रत्येक गुलाला गेलं की ह्यांना मानसिक समाधान आहे. आणि आबांचं यांचं जवळचा संबंध, शेवाळे आबांचं, संदीप भाई असतील, हे एक टीम आपली. त्याच्यामुळं हार आणि जीत तर आहे, देवदेख हारलेत, आपण तर माणसं आहे, तरी पण थोडंसं गुलालात आलं की थोडंसं मानसिक समाधानी होतच.
मित्रांनो, शेवटचा प्रश्न विचारतो त्यांना, जास्त वेळ घेत नाही. शेट, तुम्ही सांगितलं, आता मी बी सांगितलं की 55 लाखाचा बैल घेतला, या क्षेत्रात तुम्ही उतरला आणि आज तुमची पांढरे कपडे तुम्ही कायम घालून येतात. ज्यावेळेस जी कपडे रंगीत होत असतात त्यावेळेस काय आनंद असतो?
म्हणजे ॲक्च्युली बरं का, 55 लाख रुपये माझे गेले, मला त्याचं दुःख नाही आहे. ज्यावेळेस गाडी माझी गुलात राहते ना, आज माझा व्यवसाय, मला त्यातनं आनंद मिळतो, पण हा आनंद खूप वेगळा आहे. ज्यावेळेस ही सगळी लोक आपल्या गावाकडे, आपली प्रशासन आहे, व्यवसाय असल्यामुळे मला लोक ओळखतात सगळी, पण ह्यातला जो आनंद आहे तो खूप मोठा आनंद आहे. म्हणजे गगना मावत नाही एवढा मोठा आनंद आहे याच्यामध्ये. आणि आपण शेवटी शेतकरी पडतो, शेतकरी असल्यामुळं ही जे आपला परंपरेने चाललेला खेळ आहे, ह्याच्यात आपण काहीतरी करतोय ना, आपल्याला कुठंतरी नाव होते आपलं, ही मला खूप म्हणजे मनाला खूप समाधान लागते.
मित्रांनो, हीच मोठ्या लोकांच्या कुठनं शिकायचे आहे की यातून समाधान मिळवायचे आहेत, न कोणी पैसा मिळवला नाही किंवा काय नाही. चिक्या असंच तुमचं नाव करेल, मी ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.